तेव्हा लक्षात आलं की काहीही याच्यामध्ये तरतूद केलेली नाही घरी बसणं योग्य नाही आपण आपण काहीतरी हालचाल केली पाहिजे होळीचा सण होता होळीचा सण म्हणजे वाईट चाली रीतीचा आपण त्या ठिकाणी दहन करतो वाईट गोष्टी जाळून टाकतो त्या दिवशी शिमगा करतो वाईट गोष्टीच्या नावाने बहु मारतो आणि आज कुठेतरी एक गोष्ट लक्षात आली की आज शिक्षकांसाठी काळा दिवस म्हणजे अर्थसंकल्पाचा दिवस होतो आपण जास्त काही मागत नव्हतो घामाचा मागत होतो आणि एक हजार ते बाराशे कोटीचा विषय एक टप्पा बन आहे आणि फार आहे ती शासनाच्या दृष्टिकोनातून एवढी छोटी गोष्ट शासन द्यायचं का टाळतोय कारण त्यांनी शिक्षकांना ग्रहित धरले काही गरज नाही लोकांना द्यायची आणि मग विचार आला की या होळीच्या दिवशी शिमगा करणं गरजेचं आहे ओरडायचं आपण या शासनाच्या नावानं ओरडू बोंब मारू या शासनाच्या नावानं आणि कुठेतरी या उपाशीपोटी काम करणाऱ्या माझ्या बांधवाचा आवाज आपल्या सर्वांचा आवाज यांच्या कानापर्यंत जावा हा उद्देश ठेवून आपल्या सर्वांना मी फोन केले मित्रांनो आज सगळ्या संघटनेच्या लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय आताच कुलकर्णी सरांनी सांगितलं की हा पायंडा आहे परभणीचा जिथं चांगलं होतं सगळेजण एकत्र येतात जिथं अन्याय होतो तिथं सुद्धा सगळेजण एकत्र येतात आणि आपल्याला सर्वांनी एकत्रित घेऊन हा लढा आता लढणं गरजेचं आहे मला शासनाला एवढंच म्हणायचंय की एवढा मोठा अर्थसंकल्प तुम्ही जाहीर केला कोणाला किती पैसे दिले कोणाला कोणती योजना दिली आम्हाला शिक्षकांना त्याच्याशी काही देणं गेलं नाही तुम्हाला काय महाराष्ट्राची तिथून रिकामी करायची रिकामी करा काय पैसे कोणावर होत आहे जे आम्हाला त्याच्याशी काही सोड सुटत नाही आमची मागणी फक्त एकच आहे की आम्ही मागील वीस वर्षापासून जे काम करतोय त्या कामाचा मोबदला आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मागतोय आणि जर द्यायचा नसेल तर करून टाका बंद शाळा ह्या सगळ्या आणि राहू द्या सगळे देक्र घरीच आज शासनाचं काम हजारो कोटी शासनाचे त्या ठिकाणी वाचवण्यासाठी आज माझ्या सामान्य शिक्षकाला त्या ठिकाणी भेटी चाललेलं मान्य उपमुख्य मुख्यमंत्री आजीता पवार साहेबांना मला सांगायचंय तुमचा कार्यकर्ता म्हणून एके वर्षी एकेकाळी मी काम केलेलं आहे तुमचा जो पक्षामध्ये नव्हे तर विरोधी पक्षामध्ये जाणारा होता आणि तुम्ही ओळखला जाता तुमच्या शब्दामुळे आज ते आजीदाला कुठे आज उपमुख्यमंत्री पदावर तुम्ही मोठ्या पदावर विराजमान आहात आज तुम्ही वित्त मंत्री म्हणून आज महाराष्ट्राचा कारभार पाहतात आणि दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस कोण असेल तर अजितदादा दा म्हणून ही तुमची ओळख होती आज आम्ही का घोडं मारलोय तुमचं आज तुम्ही जो आम्हाला शब्द दिला होता निवडणुकीपूर्वी जे शब्द तुम्ही बोलला होतात ज्या पद्धतीने तुम्ही आदेश काढला होता तो आदेश आज का खरा होत नाही आज तुम्ही बदललात का शासन बदललंय का परिस्थिती बदलली हे आमच्या लक्षात येत नाही आम्हाला फक्त एवढं सांगायचंय तुम्ही प्रतिमा तुमची जपा दिलेला शब्द पाळा एकनाथराव शिंदे साहेब तुम्ही सुद्धा अन्यायाविरुद्ध बंड म्हणून बंड केलं तुम्हाला पद भेटले तुमच्या पदाबद्दल तुम्हाला शुभेच्छा पदा पदा आम्हाला त्याच्याशी काही सोय सुतक नाही आम्हाला शिक्षकांना त्या राजकारणाविषयी काही देणं घेणं नाही आमच्यावर होत असलेला अन्याय तुम्हाला का दिसत नाही आज शिक्षक या ठिकाणी उपाशीपोटी काम करत आहेत हा प्रश्न का तुम्हाला पडत नाही आमच्यावर होणारा अन्याय तुम्ही कधी बघणार आहात का आम्हालाही तुमच्यासारखं बंड करायला प्रवर्त या ठिकाणी करायचा विचार तुम्ही करत आहात उत्कृष्ट प्रशासनासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव घेतलं जातं ना वाचतो आम्ही पेपरमध्ये कशाचं प्रशासन कुठंचं चालतं देवाला माहीत अरे आमच्याकडे बघा आज एक नवे दोन उपमुख्यमंत्री आपल्याला राज्याला लाभलेले आहेत एवढं मोठे मुख्यमंत्री आहेत थम्पिंग मेजॉरिटी निवडून आलेले दे आहेत मग एवढं सगळं असताना आज जो येणाऱ्या पिढीसाठी काम करणारा वर्ग आहे जो सुशिक्षित वर्ग आहे जो प्रामाणिकपणे काम करणारा वर्ग आहे हा वर्ग उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री सामायला का दिसत नाही मला एवढंच म्हणायचंय वर्षातले चार, चार वर्ष तीनशे चौसठ दिवस तुमचे असतात पण कुठं एक दिवस पाच वर्षानंतर आमचा येतो जो मतदानाचा असतो मागच्या वेळेस तुम्ही आम्हाला भूलतापा दिल्यात कुलकर्णी सर म्हणाले तो जी आर खरा करून दाखवूच शंभर टक्के सर तो जी आर खरा झाल्याशिवाय आपण गप्पा बसायचं नाही कारण ज्या पद्धतीनं जी आर काढला त्यावेळेस त्यांनी मजबुरीनं काढला आपल्यासमोर झुकले ते याच्या अगोदरच्या अगोदरचे शिक्षण मंत्री खरा चांगला माणूस होता आज कुठंतरी शिक्षकांबद्दल त्यांच्या मनामध्ये भावना होती एक स्थान होतं पण आजचे शिक्षण मंत्री आपल्याकडे बघायला तयार नाही शिक्षक आमदाराबद्दल सांगितलं मी तर नाही बोललेलंच योग्य आर आमचं कोणी आहे का नाही आज ह्या सगळ्या गोष्टीपासून राजकारणापासून सत्तेपासून दूर असलेला वर्ग ज्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये तो शिक्षक वर्ग आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्या निवडणूक प्रक्रियेतून तुम्ही निवडून येतात त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपरचे डबे उचलण्यापासून एक एक दिवस उपाशी राहून आम्ही त्या ठिकाणी काम करतो आमच्या माता भगिनी रात्री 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 त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जातात त्या ठिकाणी करता, काम करतात इतकं राष्ट्राचं काम देशाचं काम बारी करणारा असणारा वर्ग या वर्गाकडे अक्षम दुर्लक्ष शासनाचं होत मला एक शिक्षक म्हणून एवढंच म्हणायचंय की आज आम्ही ज्या पद्धतीने राहतो याकडे शासन बघायला तयार नाही म्हणून आज सर्वांनी एकत्र येण्याची गरज निर्माण झालेली आहे म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आता विश्वासराव सरांनी सांगितलं की सतरा तारखेला आपलं आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे तर आपल्याला सुद्धा जसं जमेल जा तसं एक दिवस जमलं एक दिवस दोन जमलं दोन दिवस जमलं दोन दिवस जसं जमेल तसं प्रत्येकाने त्या ठिकाणी हजेरी लावावी आणि आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवावा आजच्या निमित्तानं मला इतकं सांगायचंय की आज हजारो कोटीची उधळण दुसरीकडे होते आपली मागणी सुद्धा या ठिकाणी पूर्ण होत नसेल तर मला असं वाटतंय की आजही आम्ही इंग्रजांच्या काळात आहोत काही देशाला स्वातंत्र्य मिळालं असाल पण आम्हाला शिक्षकांना आज स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये आणि आज आमच्या कामाचा मोबदला मागण्यासाठी आम्हाला जर आंदोलन करावं हो लागत असेल तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती असू शकते पूर्वक आम्ही महाराष्ट्र पूर्वक फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ते विचार जे विचारातून सांगतात आमचा पक्ष त्या विचार चालणार चालतो म्हणतात आज आमच्याकडे बघितल्यानंतर तो विचार का विसरला जातो हा माझा प्रश्न आहे शासनाला म्हणून आज आम्हाला एवढं सांगायचं की आजच्या निमित्तानं आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं जे तुम्ही काम केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ या अर्थसंकल्पाच्या निषेधार्थ आम्ही सर्व शिक्षक बांधव आज होळीच्या दिवशी या अर्थसंकल्पाची होळी करण्याचं या ठिकाणी आम्ही आंदोलन करत हो, आहोत आणि या होळीच्या निमित्तानं आम्ही तुमच्या सगळ्यांच्या नावानं या ठिकाणी शिमगा करत आहोत मित्रांनो सगळ्यांनी मला भावातून या शासनाला आवाज जाईपर्यंत ಜೋತ್ ಮಾಜ್ಸೋ ದ ಶಿಕ್ಷೆ ठिणगी आज इथे महाराष्ट्रात सुरू झालेली आहे ही आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवायची आहे सगळ्यांनी आपली शाळा सांभाळून पेपर काम करून या आंदोलनात सहभागी व्हायचंय एवढंच मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि आता लगेच या या बाजूला आपण ठिकाणी होळी करणार आहोत आपण सर्वजण हे अर्थसंकल्पाचा जो आपल्याकडे पेपर दिलेला आहे तो घेऊन आपल्याला त्या ठिकाणी त्याची होळी करायची प्रातनिधिक स्वरूपात ही होळी करून कार्यक्रमाचा समारोप होईल एवढंच या ठिकाणी सांगतो आपण सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो धन्यवाद